श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आजचा anubhav कोणाचा आहे हे माहिती नाही, पण तो मला माझ्या मैत्रिणीने पाठवला होता, त्याच्यामुळं तो मी तुम्हाला माझ्या शब्दात सांगणार आहे. एक सेवेकरी दादा होते. ते स्वामींची इतकी सेवा करत होते की त्यांना स्वामींशिवाय काहीच करमत नव्हतं. कारण दिवसात काही जे घडन काही नाही जे घडन ते ते स्वामींशी येऊन सांगायचे. आज दिवसात असं झालं, त्याच्या आयुष्यातले सुख दुःख हे ते फक्त स्वामींच्या जवळ येऊन बोलत होते. कारण दादांना या जगात कुणीच नव्हतं, आई वडील बहीण भाऊ असं कुणीच नव्हतं. दादा अनाथ होते, त्याच्यामुळं स्वामींशी ते सगळं मनमोकळेपणे बोलत होते. आणि त्यांना असं एक दिवस जरी स्वामींचं दर्शन झालं नाही तरी करमत नव्हतं. एके दिवशी असंच काही कामानिमित्त दादांना बाहेरगावी जावं लागलं. बाहेरगावी गेल्याच्या नंतर त्यांना असं वाटलं की आज आपलं स्वामींशी दर्शन होणार नाही. आणि मग योगायोगाने काम लवकर आवरलं त्यांचं आणि ते त्यांच्या गावी आले. गावी आल्याच्या नंतर त्या दिवशी गुरुवार होता. दादांच्या मनात आलं आज गुरुवार आहे, केंद्रात खूप गर्दी असेल, आज मला स्वामींशी व्यवस्थित बोलता पण येणार नाही असं वाटल्याच्या नंतर आणि योगायोगाने तसं झालं. त्या दिवशी केंद्रात खूप गर्दी होती आणि दादा बऱ्याच वेळ थांबले पण दादांना त्या दिवशी स्वामींशी गप्पा मारता नाही आल्या. आणि आज ते खूप नाराज झाले की स्वामी आज मला तुमच्याशी गप्पा मारता नाही आल्या, आज माझं दर्शन पण व्यवस्थित झालं नाही, असं दादांना खूप वाटलं. आणि त्याच्यामुळं मग दादा नाराज होऊन वापस आता घरी निघाले. कारण ते केंद्रात बऱ्याच वेळ थांबले असते पण गर्दी कमी होईन असं काही चिन्ह दिसत नव्हते. त्याच्यामुळे दादा वापस निघले. आणि निघल्याच्या नंतर मग चप्पल घालायला दादा लागले आणि त्याच वेळेस तिथं एक म्हातारा वयस्कर व्यक्ती बसलेला होता. आणि ज्यावेळेस दादा चप्पल घालत होते त्यावेळेस त्या व्यक्तीचा तोल गेला आणि तो व्यक्ती पडायला लागला. त्याच वेळेस दादांनी त्यांना सावरलं आणि म्हटले की बाबा सांभाळून. तर त्यावेळेस ते म्हातारे व्यक्ती काय म्हटले की सांभाळणं हे माझं कामच आहे असं म्हटल्याच्या नंतर दादांनी त्यांच्याकडे आश्चर्याने पाहिलं. आश्चर्याने पाहिल्याच्या नंतर मग ते म्हाताऱ्या व्यक्ती दादांना म्हटला की आज का रे, आज माझ्याशी भांडला नाहीस, तुझ्या आज जे दिवसभरात काय झालं ते मला सांगितलं नाहीस का, माझ्याशी न भांडताच निघालास का? असं म्हणल्याच्या नंतर दादांनी त्या व्यक्तीकडे आश्चर्याने पाहिलं, कारण दादा हे सगळं मनात बोलले होते. आणि त्यांनी असं आश्चर्याने पाहिल्याच्या नंतर मग ते म्हातारा म्हणला, अरे मी तर तुझा स्वामी असं म्हटल्याच्या नंतर मग दादांनी त्या म्हातारे बाबांचे पाय धरले आणि त्यांच्या अश्रूंनी त्यांच्या पायांचा अभिषेक केला. आणि पण ते ज्यावेळी दादा त्या बाबांचे पाय जे धरले होते त्यांनी, तर येणारे जाणारे लोक त्यांच्याकडे आश्चर्याने पाहत होते, कारण त्यांना असं दिसत होतं की ह्या सेवेकरी दादांनी वटवृक्षाला मिठी मारली आहे आणि ते खूप रडत आहे. आणि लोकांनी त्यांना विचारलं, अरे तू वटवृक्षाला का मिठी मारली आहे? त्यावेळेस दादा भानावर आले आणि त्यांना सगळा तो दृष्टांत आठवला. आपण जर स्वामींची मनातून सेवा केली तर स्वामी आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन दर्शन देतात, हे त्या दिवशी दादांना लक्षात आलं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दादांना जसा anubhav आला तसा जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, कारण स्वामी अनुभूती नावाचं मी एक पुस्तक लिहिलं आहे आणि त्याच्यामध्ये मी सेवेकऱ्यांचे anubhav लिहिले आहेत. स्वामी अनुभूती नावाचं दुसरं पुस्तक मी लवकरच लिहिणार आहे आणि त्याच्यामध्ये मी येणाऱ्या नवीन सेवेकऱ्यांचे anubhav लिहिणार आहे. तरी तुम्हाला येणार असलेले anubhav मला तुम्ही नक्कीच सांगा, ते मी लिहीन. श्री स्वामी समर्थ.